नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक आणि चविष्ट अशी पाटवडी रस्सा भाजी. तर बेसनाच्या झणझणीत पाटवड्या आणि मसाल्याचा रस्सा अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वयंपाकाची ही खमंग सफर. तर चला मग बनवूया आपल्या पाटवड्या आणि रस्सा भाजी. चला मग आपण आता पाटवड्या करायला घेऊया. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी 7-8, कढीपत्ता घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि अद्रक घेतलं आहे. तर आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरच्या जारमध्ये टाकून वाटून घेऊया. त्यामध्ये मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, अद्रक, थोडासा ओवा आणि त्यामध्ये जिरं घालून घेऊया. त्यातच आपल्याला हळद पण टाकून घ्यायची आहे. सोबतच धनेपूड घ्यायची आहे आणि कोथिंबीर घ्या. कोथिंबीरमुळे ना खूप छान चव येते पाटोळ्यांना. तर बघा आपल्याला हे आता पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथं वाटण रेडी झालं आहे. असं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर माप असं घ्यायचं आहे की 1.5 वाटी बेसन पीठ आहे ना, तर आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी मी वाटीचं माप ठेवलं आहे. तर आता आपण कढई तापवून घेऊ आणि कढईमध्ये तेल टाकू. तेलाला छान तापू द्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता मोहरी घालून घेऊ. थोडासा हिंग पण टाकून घ्यायचं आहे, कारण बेसनाचा पदार्थ आहे ना, कोणाकोणाला पचायला पण जड जातो, त्यासाठी हिंग हा खूप उपयुक्त असा घटक आहे. तर तो आपण यात टाकून घेतला आहे. तर आता यात तयार केलेलं वाटण पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. सगळं वाटण हे व्यवस्थित काढून असं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित हे तेलामध्ये मिक्स करून तेलात शिजू द्यायचं आहे त्याला.
तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. तर बघा आता मी इथं पाणी घेते. तर 1.5 वाटी बेसन पीठ आहे ना, त्याच वाटीने आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर हे 3 वाटी मी पाणी घेतलं इथं. आता पाण्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि आता छान अशी पाण्याला उकळी येऊ देऊ. पाण्याला उकळी आली की मग आपण त्यात बेसन पीठ टाकणार आहोत. तर बघा पाण्याला उकळी आली, आता मी यात बेसन पीठ टाकते आणि व्यवस्थित हे चालवत राहायचं आहे. आता याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता याला आपण वाफवून घेऊ. तर बघा छान असं आपलं हे पीठ आता वाफलं गेलं आहे. आता मी एक ताट घेतलं आहे, ताटाला तेल लावून घेईल. छान असं ताटाला आपण तेल लावून घेऊ इथं, म्हणजे आपण यामध्ये वडी थापू शकू. तर मी आता हे सगळं जे मिश्रण होतं ना ते यामध्ये काढून घेतलं आहे. आता मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे. पाण्याचा हात लावत लावत मी इथं हे वड्या थापून घेणार आहे, कारण हे पीठ आहे ना गरम असतं, तर आपण डायरेक्ट हात ठेवू नाही शकत, म्हणून मी पाण्याचा हात लावून लावून हे असं थापून घेतलं आहे. आणि पीठ जोपर्यंत गरम असतं ना तोपर्यंतच थापून घ्यायचं, नंतर ते थापलं जात नाही. त्यासाठी गरम गरम पीठ हे थापून घ्यायचं आहे. म्हणून याला थापीव वड्या असं पण म्हणतात. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने या वड्यांना ओळखलं जातं. तर आमच्याकडे पाटोळे असं म्हणतात. तर अशा प्रकारे आता मी याच्या पाटोळ्या करून घेते. मस्त छान असा कलर आलाय पाटोळ्यांना. तर तुम्ही सुरीने पण करू शकतात, पण मी सराट्यानेच काप करून घेतले याचे. वेगवेगळ्या ठिकाणानुसार वेगवेगळी नावे दिली जातात पदार्थांना, तसंच म्हणून आमच्याकडे पाटोडी याला म्हणतात. तर बघा किती छान अशी पटकन आपली पाटोडी निघालेली आहे, कुठेही न चिटकता ताटाला. बघा अलगद निघत आहेत.
तर अशा प्रकारे मी सर्व पाटवड्या ह्या काढून घेते आता. तुमच्याकडे यांना काय नाव दिलं जातं तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर बघा अशा प्रकारे मी ह्या पाटवड्या काढून घेतल्या आहे आणि ह्या अशा पण खाल्ल्या जातात. आम्हाला अशा खूप आवडतात, आम्ही नेहमी बनवतो अशा पाटवड्या. याच्यावर तुम्ही खोबरं, खसखस पण टाकू शकतात, पण आम्ही नाही टाकलं त्याच्यात. तर बघा इथं आता आपण मसाल्याची तयारी करू. जी रस्सा भाजी बनवायची आपल्याला त्याची. तर मी इथं 4 कांदे भाजून घेतले होते आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, 4 कांदे भाजलेले घेतले, त्यात जिरं घेतलंय, धने पावडर घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता मसाला वाटला गेला आहे. तर इथं कढई तापवायला ठेवली आहे, त्यात तेल घातलंय. या भाज्यांना ना थोडं तेल जास्तच लागतं, तर थोडं तेल जास्तच घालायचं. तर मी तेलामध्येच लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, कारण याच्याने ना भाजीला छान अशी तरी येते आणि त्यातच मसाला पण टाकून घेतला आहे. आता खूप छान अशी तरी येते, तुम्ही पण ट्राय करून बघा. तेलामध्ये चटणी टाकल्यानंतर मसाला घाला, खूप छान भाजी लागते. तर त्यामध्ये आता मी काही गरम मसाले पण घालून घेतले. त्यामध्ये होता एक दीपक मसाला आणि एक सब्जी मसाला आहे, हे 2 मसाले मी घालून घेतले आणि घरगुती मसाला होता. तर आपण घरात जे जे मसाले यूज करतो ना ते आपण या भाजीमध्ये घालू शकतो. तर तसंच चवीनुसार इथं मी मीठ टाकून घेतलं आहे आणि मसाल्याला चांगला आता आपल्याला तेल सुटू द्यायचं आहे. बघा साईड साईडने तेल सुटलं आहे, त्यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे. हा व्यवस्थित कालवून घ्यायचा आहे आपल्याला. सर्व मसाले ना एकजीव झाले पाहिजे. तर बघा छान असं आपल्याला मसाल्याला पण उकड येऊ द्यायची आहे. तर तिथं बघा बबल्स आलेले, तर मी आता त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. आता पाणी हे घरात किती लोक आहेत त्यानुसार घालू शकतात तुम्ही. आमची 5-6 जणांची भाजी म्हणून मी इथं 3-3.5 ग्लास पाणी घालून घेतलं आहे.
आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात आणि ह्या भाजीला तुमच्याकडे काय म्हटलं जातं पाटोळ्यांना, ते पण कळवा. तर बघा आपल्या रस्स्याला छान अशी उकड फुटली आहे. तर त्यात आपण आता पाटवड्या घालून घेणार आहोत. एक एक करून आपण पाटवडी त्यामध्ये टाकून घेऊ. आपण काही पाटोड्या यामध्ये टाकणार आहोत, काही वरतून खायला ठेवणार आहोत. छान लागतात नुसत्या पण खाल्ल्या तर. आमच्या घरी अशा भाज्या खूप आवडतात. तर आता आपल्याला भाजीला छान एक उकड आणायची आहे आणि मग आपली भाजी ही रेडी आहे. तर बघा भाजीला पण छान उकड आली. आता मी भाजीला गॅसवरून उतरवून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकताय किती छान अशी आपली भाजी झाली आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी अशाच नवनवीन रेसिपी मी घेऊन येणार आहे. तर बघा मग आपलं ताट रेडी झालं आहे. तर इथं आहे ज्वारीची भाकरी, आपल्या त्या पाटोड्या आणि पाटोड्याची रस्सा भाजी, तोंडी लावायला कांदा, लोणचं, सोबतच भात आहे. चला मग मंडळी, भेटू पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.